आणि न भूतो न भविष्यती अशी एक गोष्ट, एक अद्भुत वैभवशाली एक गोष्ट त्यांनी आपल्याला दिलेली आहे. म्हणजे भारताला बोलू शकतो, जगाला बोलू शकतो किंवा महाराष्ट्राला आपण बोलू शकतो, ते म्हणजे आपलं वेरूळचं कैलास मंदिर. आणि हा राजा हर्षवर्धन जो आपण कुंभमेळा भरतो, आपण बोलतो, भारतामध्ये पहिला कुंभमेळा कोणी भरवला असेल तर या राजा हर्षवर्धनने. राष्ट्रकूट घराणं, पाल घराणं आणि प्रतिहार घराणं यांच्या आपापसात युद्ध चालू होते हे शहर जिंकण्यासाठी. आणि त्यांचं 150 ते 200 वर्ष यांचं युद्ध चालू राहतं एक शहर जिंकण्यासाठी.
एक शहर जिंकण्यासाठी.
आणि हा पुढचं महालक्ष्मीचं मंदिर आहे, त्या तो मंदिरात गेला आणि त्याने आपल्या डाव्या हाताची बोटं छाटली आणि तिथे अभिषेक केला होता. म्हणजे साहित्य.
नमस्कार, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो the untold stories या आपल्या सिरीजमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चालुक्य साम्राज्याबद्दल माहिती जाणून घेतली आणि त्यामध्ये राष्ट्रकूट घराण्याचा उल्लेख झाला होता. आता या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रकूट घराण्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर रोहन, राष्ट्रकूट घराण्याबद्दल तू काय माहिती सांगू शकतोस? त्यांची सुरुवात नक्की कुठून झाली होती?
आपण भारताचा, दक्षिण भारताचा, महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास जाणून घेतोय आणि मागच्या भागामध्ये चालुक्य घराण्याबद्दल आपण बोललो आणि त्यातले जे बदामीचे चालुक्य होते त्या बदामीच्या चालुक्यांचे सामंत होते राष्ट्रकूट. आणि इसवी सन 757मध्ये या राष्ट्रकूटांचा राजा राजा दंतीदुर्ग आणि चालुक्यांचा, बदामीच्या चालुक्यांचा राजा राजा कीर्तिवर्मन दुसरा यांचं आपापसात युद्ध होतं. आणि या युद्धामध्ये कीर्तिवर्मन जो राजा दुसरा होता चालुक्यांचा, त्याचा पराभव होतो आणि इथून उदयास येतं राष्ट्रकूट घराणं.
अच्छा.
सिलसिलत अल तारीख हा जो ग्रंथ आहे इसवी सन 851 मध्ये म्हणजे 9व्या शतकामध्ये लिहिलेला हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये म्हणजे अरबी ग्रंथ होता हा, आणि या ग्रंथामध्ये असं लिहिलंय की जगातील 4 प्रमुख साम्राज्य आहेत, त्यापैकी हे राष्ट्रकूट साम्राज्य आहे असं त्या ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि या राष्ट्रकूटांचं जे साम्राज्य होतं ते महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि दक्षिण भारताचा काही भाग इथपर्यंत पसरलेलं होतं. आणि राष्ट्रकूटांबद्दल जर बोलायला गेलो तर संस्कृत, कन्नड, प्राकृत महाराष्ट्र या भाषांना त्यांच्या राज्यामध्ये महत्त्व होतं.
अच्छा.
आणि पुढे जाऊन जे प्राकृत महाराष्ट्र भाषा आहे तिचंच आपल्या मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे. तिथूनच झालं ते.
अच्छा.
आणि यांची सुरुवातीच्या काळामध्ये जर बोलायला गेलं तर राजधानी आहे ती यांची राजधानी होती मोरखंडी शहर, जे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर बसलेले शहर होतं. त्याचं नाव मयूरखंडी, मोरखंडी असं होतं. आणि यांचा एक राजा होता ज्याचं नाव राजा अमोघवर्ष. या अमोघवर्षने पुढे जाऊन ती जी राजधानी होती ती मान्यखेत उर्फ म्हणजे मालखेड शहर तिथे शिफ्ट केली.
अच्छा.
हां, तर हे यांची सुरुवात म्हणजे इथून झाली अशी.
आता त्यांनी म्हणजे असं साहित्य, कला याच्यामध्ये काय योगदान केलं, काय सांगशील त्याबद्दल?
हां, जसं मी बोललो राजा दंतीदुर्ग, हा राजा दंतीदुर्ग, राजा अमोघवर्ष, राजा कृष्णराज पहिला, राजा गोविंद तिसरा, असे काही प्रमुख राजे यांच्यात होऊन गेलेले आहेत. म्हणजे यांची वंशावळ बोलायला गेलो तर फार मोठी यांची वंशावळ. 25-30 राजे म्हणजे असे मोठं घराणं होतं. 200-225 वर्ष यांनी पण राज्य केलंय. पण हे मी या राजांचे नाव का घेतले, तर यांनी काहीतरी कर्तबगारी गाजवलेली होती आणि साहित्य कला क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काय काय केलं ते मी आता आपण जाणून घेऊ.
अच्छा.
तर राजा दंतीदुर्ग जो होता हा राष्ट्रकूट घराण्याचा मूळ पुरुष मानला जातो. का तर त्याने ते सामंत होते चालुक्यांचे आणि त्यांनी त्यांचं अस्तित्व झुगारून स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आहे.
हां.
त्यांनी राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केली.
हां.
तर राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केल्यानंतर जे आपले उज्जैन शहर आहे त्या उज्जैन शहरावर त्यांनी आक्रमण केलं आणि उज्जैन शहराला जिंकून घेतलं.
हं. ओ.
तिथे जिंकून घेतल्यानंतर त्याने जे महाकालेश्वर मंदिर आहे तिथे त्याने हिरण्यगर्भ आणि तुळा पुरुषदान हे असे होम हवन आणि यज्ञ केले.
हां.
सांगायचं तात्पर्य एवढंच की धार्मिक गोष्टींना किती हे महत्त्व देत होते.
अच्छा.
हा, आणि तिथून तो येतो वेरूळ शहरामध्ये, जे आपलं महाराष्ट्राचं वेरूळ शहर आहे, त्या वेरूळ शहरात येतो तो आणि तिथे त्याने दशावतार मंदिराची स्थापना केलेली आहे.
हां. अच्छा.
हा, आणि पुढे येतो आता राजा पहिला कृष्णराज. तर राजा दंतीदुर्ग जो आधीचा राजा होता यांचा, तो निपुत्रिक होता, म्हणजे त्याला मूल बाळ नव्हतं. तर आता होतं काय, हा राजा दंतीदुर्ग मरतो आणि तो मेल्यानंतर यांच्या घराण्यामध्ये वाद सुरू होतो. कशासाठी? गादीसाठी. आणि कुटुंबामधले लोक आणि हा कृष्णराज पहिला जो राजा दंतीदुर्गचा काका होता, यांचे आपापसात वाद सुरू होतात आणि या वादामध्ये हा जिंकतो राजा कृष्णराज पहिला. तो राजगादीवर बसतो, तो येतो आणि मध्य प्रदेश आणि दक्षिण कोकणाचा भाग जिंकतो.
अच्छा.
हा, आणि न भूतो न भविष्यती अशी एक गोष्ट, एक अद्भुत वैभवशाली एक गोष्ट त्याने आपल्याला दिलेली आहे. म्हणजे भारताला बोलू शकतो, जगाला बोलू शकतो किंवा महाराष्ट्राला आपण बोलू शकतो, ते म्हणजे आपलं वेरूळचं कैलास मंदिर.
हं.
हा, जे पैठणचे म्हणजे कोकस म्हणून एक काही शिल्पकार होते, त्या कोकस शिल्पकारांना घेऊन याने हे एक पाषाणी मंदिर बांधलेलं आहे.
हां.
आणि एक पाषाणी म्हणजे काय, तर एकाच दगडावर सर्व कोरीवकाम करून त्याने ते मंदिर बांधलेलं आहे.
हां.
आणि या गोष्टीसाठी तो म्हणजे त्याचं नाव पूर्ण जगामध्ये झालेलं. आणि आजही आपण ते जातोच तिकडे, हा मंदिर बघायला जातो.
ओ. ते मंदिर बघतो. हं.
पुढे येतो राजा गोविंद तिसरा.
हां.
असं म्हटलं जातं की राष्ट्रकूट घराण्यामध्ये सर्वात श्रेष्ठ राजा जर कोण असेल तर हा गोविंदराज तिसरा होता.
अच्छा.
हा, कारण याने काय केलं, उत्तरेमध्ये कन्नौज म्हणून एक शहर होतं उत्तर भारतामध्ये. एक कन्नौज शहर बोलायला गेलो तर याचा इतिहास फार मोठा आहे. आणि कन्नौज शहराबद्दल जर बोलायचं झालं तर जसं राष्ट्रकूटांबद्दल मी बोललो 8वं शतक 9वं शतक, तर 6व्या शतकामध्ये उत्तर भारतामध्ये एक वर्धन घराणं म्हणून होऊन गेलेलं.
हं.
आणि या वर्धन घराण्याचा राजा होता राजा हर्षवर्धन.
ओ.
हा, आणि या राजा हर्षवर्धनची अशी स्टोरी आहे की म्हणजे हा म्हणजे सर्वात आधी बोलायचं तर वर्धन घराणे हे खूप श्रीमंत घराणं होतं उत्तरेतलं. आणि हा जो राजा हर्षवर्धन होता त्याची ही राजधानी होती आणि वर्धन घराण्याची राजधानी होती कन्नौज. आणि हा राजा हर्षवर्धन जो आपण कुंभमेळा भरतो, आपण बोलतो, भारतामध्ये पहिला कुंभमेळा कोणी भरवला असेल तर या राजा हर्षवर्धनने.
हं.
याच्यावर एक आपण स्पेशल एपिसोड बनवूच वर्धन घराणा आणि राजा हर्षवर्धनवर.
ओ. हां, नक्कीच. हां.
तर यांची राजधानी होती कन्नौज.
आणि उत्तर भारतातलं आर्थिकरित्या सर्वात समृद्ध शहर होतं कन्नौज. तर या कन्नौज शहरासाठी त्रिपक्षीय संघर्ष चालू होता. त्रिपक्षीय संघर्ष म्हणजे राष्ट्रकूट घराणं, पाल घराणं आणि प्रतिहार घराणं यांच्या आपापसात युद्ध चालू होते हे शहर जिंकण्यासाठी.
हां.
आणि हे त्यांचं 150 ते 200 वर्ष यांचं युद्ध चालू राहतं एक शहर जिंकण्यासाठी.
एक शहर जिंकण्यासाठी.
आणि हा गोविंद तिसरा राजा त्या प्रतिहार वंशाच्या राजांच्या आणि जसं पाल वंश या दोन्ही राजांचा, या दोन्ही राजघराण्यांचा पराभव करतो आणि उत्तरेमध्ये राष्ट्रकूट घराण्याची स्थापना करतो.
हां. अच्छा.
बरं, तो तिथेच थांबत नाही, तो तिथून दक्षिणेत येतो. दक्षिणेमध्ये तो कांची, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, श्रीलंका हे प्रदेश जिंकतो. आणि इतिहासात असं वर्णन केलेलं आहे की राष्ट्रकूटांचा राजा गोविंदराज तिसरा याच्या घोड्यांनी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचं पाणी पिलेलं आहे.
हं.
हे इतिहासात वर्णन केलेलं आहे.
ओह!
आणि याच्यानंतर येतो राजा अमोघवर्ष. तर अमोघवर्ष या राजाबद्दल जर बोलायचं झालं तर हा राजा याने सर्वात जास्त म्हणजे तब्बल 64 वर्ष राष्ट्रकूट घराण्यामध्ये राज्य केलेले आहे, गादीवर बसलेला आहे.
64 वर्ष?
64 वर्ष तो गादीवर बसलेला आहे. हा राजा लेखक आणि कवी होता. याने कविराज मार्ग, रत्नमालिका असे काही ग्रंथ लिहिलेले आहेत.
अच्छा.
जिनसेन, महावीराचार्य आणि शाक्तायन असे काही मोठे कवी आणि लेखक होते, हे याच्या दरबारात होते. आणि त्यांनी देखील आदिपुराण, गणित सार संग्रह असे ग्रंथ लिहिलेले आहेत त्यांनी.
ओह!
बरं, याच्यातला जो शाक्तायन होता, जो लेखक आणि शाक्तायन लेखक आणि कवी होता मी बोललो, तो जैनपंथी होता, तो जैन धर्माचा होता. आणि हा राजा अमोघवर्ष होता, हा त्याच्या सानिध्यात राहून याने पण जैन धर्म स्वीकारला.
अच्छा.
म्हणजे हे लोक आधी हिंदू होते आणि जैन धर्म स्वीकारला आणि त्याने नंतर मग जैन धर्माचा प्रचार सुरू केला.
हां, हां. स्वीकारलं.
जैन धर्माचा प्रचार सुरू करता करता त्याने कित्येक जैन मंदिरे सुद्धा बांधली. आणि इतिहासात असं पण वर्णन आहे की त्याने ब्राह्मण धर्माचा सुद्धा प्रसार केलेला आहे. ब्राह्मण धर्माचा म्हणजे इतिहासात असं लिहिलंय म्हणून मी बोलतोय. तर त्याने काय केलं असेल, त्याने प्रजेच्या कल्याणासाठी, रयतेच्या आपल्या कल्याणासाठी त्याने काय केलं की नैसर्गिक आपत्ती न यावी, म्हणजे दुष्काळ वगैरे किंवा भूकंप वगैरे अशा गोष्टी न व्हाव्या म्हणून त्याने काय केलं की आपलं जे कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या तो मंदिरात गेला आणि त्याने आपल्या डाव्या हाताची बोटं छाटली आणि तिथे अभिषेक केला होता.
ओह!
म्हणजे साहित्य, कला, धार्मिक गोष्टी या गोष्टींसाठी हे राजे किती म्हणजे या गोष्टी किती महत्त्व देत होते हे आपल्याला याच्यातून दिसून येतं.
हां.
बरं, पुढे अमोघवर्ष यांच्या शेवटच्या काळामध्ये तो मेला नाही. त्याने काय केलं, त्याने स्वतःहून मी जसं म्हटलं की जैन धर्माचा त्याने स्वीकार केलेला होता, तर त्याने शेवटच्या काळामध्ये तुंगभद्रा नदी आहे तिथे जाऊन जलसमाधी घेतलेली आहे.
स्वीकार केला. ओह!
हा, आणि त्याच्यानंतर कित्येक राजे पुढचे आले, त्यांनी देखील जैन धर्माचा प्रसार केलेला आहे. आणि दक्षिण भारतामध्ये आजही आपण गेलो तर आंध्र प्रदेशमध्ये गेलो किंवा रामेश्वरममध्ये एक ठिकाण आहे, विजयस्तंभ म्हणून एक ठिकाण आहे, किंवा तिथले काही जैन मंदिर आहेत.
हं. हं.
तर आपण दक्षिण भारतामधली जी पण काही आपण जे जैन मंदिरे बघतो त्याच्या मागे ते बनवण्याच्या मागे हे सर्व राष्ट्रकुटांचा हात आहे असं बोलू शकतो.
हं. ओह!
हा,
राष्ट्रकूट घराण्यातील राजांचा म्हणजे त्या राजांनी त्यांचा राज्यकारभार कसा चालवला होता, त्यांचा राज्यकारभार कसा चालायचा याबद्दल काय सांगशील?
राष्ट्रकूट राजांनी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत जे काही वैभवशाली साम्राज्य तयार केलेलं, तर या त्यांच्या साम्राज्यामध्ये 7.5 लाख गावं होती.
ओ, 7.5 लाख.
हां, आणि त्यांनी फक्त प्रदेशच जिंकला नव्हता, तर त्याचा सांभाळ देखील तसं ते करत होते त्यांच्या प्रजेचं.
हं.
बरं, त्यांच्या राज्यकारभाराबद्दल जर बोलायचं झालं तर दक्षिणेमध्ये ते चालुक्यांचे सामंत होते.
हं.
तर त्यांची जेवढी व्यवस्था होती, प्रशासन व्यवस्था, राज्यकारभार चालवायची व्यवस्था, हे सर्व चालुक्यांसारखीच होती. आणि उत्तरेमध्ये जी प्रशासन व्यवस्था होती ते उत्तरेतल्या राजघराण्यासारखी त्यांनी ठेवलेली होती.
अच्छा.
हां, आणि त्यांचं अस्तित्व कसं संपुष्टात आलं हे जर बघायला गेलो आपण, तर कल्याणीचे जे चालुक्य होते त्यांचा राजा होता तैलप दुसरा आणि राष्ट्रकुटांचा राजा कर्क दुसरा.
हं. हं. हं.
यांचं परत म्हणजे युद्ध सुरू होतं आणि या युद्धामध्ये राष्ट्रकुटांचा राजा असतो कर्क दुसरा, याचा पराभव होतो आणि परत एकदा जे कल्याणीचे चालुक्य होते त्यांचा उदय होतो.
हां. अच्छा. ओके. मग परत चालुक्य.
हा, चालुक्यच येतात.
अच्छा.
म्हणजे मी मागच्या भागात सांगितलं जसं की चालुक्यांच्या राजघराण्याबद्दल आधी बदामीचे चालुक्य होते, त्याच्यानंतर 200-225 वर्ष राष्ट्रकूट घराणे येतं आणि त्याच्यानंतर परत एकदा कल्याणीचे चालुक्य उदयास येतात.
हां. हां, हां. हां. अच्छा. म्हणजे 200 वर्षांच्या आसपास त्यांनी. हां.
200-225 वर्ष यांनी राज्य केलेले आहे राष्ट्रकूट घराण्यांनी.
अच्छा.
पण आपण जर इतिहासाची पानं चाळली तर त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला दिसून येते की सातवाहन घराणं झालं, वाकाटक राजघराणं झालं, यांच्यानंतर जर महाराष्ट्राला कोणी सुवर्ण काळ दाखवला असेल किंवा भरभराटीचा काळ कोणी दाखवला असेल किंवा महापराक्रम कोणी गाजवले असतील तर ते राष्ट्रकूट घराणे होते असं आपण बोलू शकतो.
हां. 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 अच्छा.
कारण धार्मिकरित्या, कारण आपल्याला वेरूळचं कैलास मंदिर, दशावतार मंदिर अशा गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत.
ओ. हां.
कित्येक ग्रंथ जसे दिलेले आहेत मी बोललो, तर याच्यावरून दिसून येतं आपल्याला की राष्ट्रकूट घराण्याने काय काय केलेलं आहे.
हां, हां, हां. अच्छा.
तर हे होतं राष्ट्रकूट घराण्याबद्दलचा इतिहास. आणि आपण हे बोलू शकतो की राष्ट्रकूट घराण्यामुळे आपली मराठी भाषा, प्राकृत महाराष्ट्र जसं मी मगाशी बोललोच, कन्नड भाषा, संस्कृत भाषा यांना तर महत्त्व आलंच, आणि जे कला साहित्य क्षेत्रामध्ये यांचं योगदान होतं, जसं मी बोललो की वेरूळचं आपलं कैलास मंदिर, दशावतार मंदिर, या गोष्टींना पण म्हणजे कला साहित्य क्षेत्रात पण यांनी खूप योगदान दिलेलं आहे, तर ते आपण नाकारू शकत नाही आहे.
हं. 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 हां. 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 हां.
तर इतिहासाच्या अशा तुम्हाला गोष्टी जर ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील आणि तुम्हाला आणखी कोणता इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला काय पाहायचं आहे ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.
जय शिव.